24 श्वास चालू बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची स्थापना होत आहे या अनुषंगाने प्रत्येकाने आपल्या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम आणि आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करून या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा ऐतिहासिक कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा व रामनामाचा जयघोष करण्यासाठी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिलांनी नियोजन करावे असे आवाहन रणरागिणी मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांनी केलं आहे अयोध्यातील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेच्या ऐतिहासिक दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी घारगाव येथील मारुती मंदिर परिसराची स्वच्छता देखील करण्यात आली आहे यावेळी रणरागिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्रीताई विखे पाटील यांच्यासह विक्रमसिंह पाचपुते आणि ग्रामस्थांनी या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला होता बावीस जानेवारी रोजी संपन्न होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशवासियांना आपल्या गावातील मंदिराची स्वच्छता तसेच सुशोभीकरण करून मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आवाहन केलं होतं त्या अनुषंगानं सर्वांनी ठिकठिकाणी मंदिराची स्वच्छता केली आहे आपणही पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद देत विविध उपक्रम राबवावे असं त्यांनी जनतेला संबोधताना स्पष्ट केलं तसेच आज श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असताना ठिकठिकाणी थी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले याबद्दल त्यांनी नागरिकांचे मानस्वी आभार मानले व असेच प्रेम आमच्या विखे पाटील परिवारावर कायमस्वरूपी असू देत असं मत व्यक्त केलं प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर घडामोडी श्वास चालू